भररस्त्यात खुलेआमपणे गांजाची विक्री करणाऱ्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली आहे. कऱ्हाड शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने शहरातील बुधवार पेठेत असलेल्या चर्चनजीक रविवारी ही कारवाई केली. पवन सुभाष डावरे वय 18, यासर कादर शिकलगार वय 20 अशी पोलिसांनी अटक केलेल्यांची नाव आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कऱ्हाड शहरातील बुधवार पेठेत असलेल्या चर्च नजीक दोघेजण गांजाची विक्री करीत असल्याची माहिती गुन्हे शाखेचे प्रमुख उपनिरीक्षक राजू डांगे यांना मिळाली. या माहितीची खातरजमा केल्यानंतर त्यांच्यासह अजहर शेख, सहाय्यक फौजदार संजय देवकुळे, हवालदार शशी काळे, संतोष पाडळे, कुलदीप कोळी, महेश शिंदे यांनी तातडीने त्या ठिकाणी छापा टाकला. त्यावेळी पवन डावरे आणि यासर शिकलगार हे दोघेजण गांजा विकताना आढळून आले. पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतले. त्यांच्याकडून सुमारे 25,000 रुपये किमतीचा 1.25 किलो गांजा जप्त करण्यात आला आहे. दरम्यान अंमली पदार्थ विरोधी कारवाई यापुढे सुरूच राहणार असून ती अधिक तीव्र केली जाणार असल्याचा इशारा वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांनी दिला आहे.